नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपल्याला एक मस्त अशी चटपटीत अशी रेसिपी बघायची, ती म्हणजे कवटाची चटणी. तर ही बघा कवटा आणलेली आहेत मार्केटमधून, छोटी छोटी आहेत, छोटीच मिळालेली आहेत, त्यामुळं या कवटाची आपल्याला चटणी करायची. आणि मस्त पिकलेली कवट आहेत बघा, किती चॉकलेट असा कलर आलेला आहे याला, म्हणजे ही पिकलेली आहेत. आणि थोडासा गोडसरपणा पण याच्यामध्ये असतो. ही बघा छोटी छोटीच आहेत, तीन कवटा आहेत. आणि त्याच्यामध्ये घालण्यासाठी मी इथे घेतला आहे गूळ. हा बघा अर्धा गूळ घेतलाय, म्हणजे एक बाउल भर ह्याचा गर पडेल, तर मी अर्धा गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जास्त गोड हवा असेल, जेवढं आहे गर आहे किंवा कवट आहे तेवढंच तुम्ही गूळ घ्यायचा आहे. याच्या ह्याच्यामध्ये थोडंसं एक अर्धा चमचा मी लाल तिखट आणि अर्धा चमचा मी काळं मीठ घेतलेलं आहे. काळं मीठ किंवा साधं मीठ घातलं तरी चालणार आहे. काळ्या मिठाने छान चटपटीत अशी चव येते त्याला, त्यामुळे एकच मीठ घ्यायचं, पण पांढरं किंवा हे काळं मीठ. चला आता हे जो गर आहे तो आपण काढून घेऊया. पिकलेले त्यामुळे हे बघा असं निघाले, त्याला काही काढायची गरज नाही, फोडलं की ते निघतं. थोडंसं कच्चं असेल तर मग चिकटलेलं असतं आतमध्ये, असं चमच्याने काढून घ्यायचं. हे बघा खायला छान लागतं, फक्त गुळ घालून सुद्धा छान लागतं बघा. तुम्ही अगदी लहान मुला मुलं खाणार असतील तर तिखट वगैरे नाही घातलं तरी चालणार आहे, फक्त गुळ घातला, मिक्स केलं, खायचं, छान लागतं बघा. तर हे बघा फोडायचे असं बघून आणले मार्केटमधून, त्यामुळे ते फोडूनच आणलेले. तर बघा हे बघा असं निघाले, किती छान. असं थोडस चमच्याने काढायचं, त्यानंतर हे सगळं असं फोडून घ्यायचं आपल्याला. कवट हे औषधी असतं, माहित असेल तुम्हाला, थंडावा देणार असतं शरीराला, तर कवट नक्कीच खावं. मला तर खूप आवडतं कवट, त्यामुळं ते बारीक मिळालं छोटं मिळालं तरी मी ते आणून खाते, छानच लागतं कारण ते. हे सगळं फोडून घेऊया आपण. चला हे काढून घेतलेले आपण. आता याच्यामध्येच आपण घालायचंय गुळ. गुळच घालायचं, साखर नाही घालायची, गुळामुळे छान टेस्ट येते. ह्या कवटापासून बर्फी पण केली जाते बघा. तर कुरुंदवाड, नरसिंहवाडी वगैरे त्या ठिकाणी ही बर्फी मिळते बघा. कवटाची बर्फी सुद्धा केली जाते. तर हे मिक्स करूया. आता हे काळं मीठ आणि लाल तिखट आहे ते घालूया याच्यामध्ये.
आता हे तुम्हाला हे मिक्स करून तुम्ही हे जर मुरवत ठेवलं ना तर खूप छान लागतं. पण आपल्याला इन्स्टंट खायचंय, आपल्याला काय आता कंट्रोल होत नाही, खायचंच आहे आपल्याला लगेच. तर काय करायचं, मिक्सर घ्यायचा, मिक्सरमध्ये सगळं घालायचं आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचंय. चला तर आता हे मिक्सरमध्ये आपण काय करूया, फिरवून घेऊया, फिरवून घ्यायचंय आपल्याला. आणि खूप बारीक असं पेस्ट नाही करायची त्याची, हलकसं ओबडधोबड असं फिरवून घ्यायचंय. तर बघा मिक्सर मधून आपण फिरवून घेतलेलं हे तयार आहे खाण्यासाठी चटपटीत असं कवट किंवा कवटाची चटणी. ही काय जेवताना खायची नाही, अशीच खायची चमच्याने, खूप छान लागते बघा. नक्की एकदा असं करून बघा कवट, तुम्हाला आवडत नसेल ना तरी आवडायला लागेल, इतकं मस्त आणि टेस्टी लागतं ना. हे बघा कवट छोटी असल्यामुळे गर थोडासा कमी निघालेला आहे बघा. मोठी मोठी कवट असतील तर गर पण छान अगदी जास्त निघतो. तर बघा कवटाची चटणी आहे तयार, किती मस्त आणि पटदिशी झालेली आहे बघा. तर बघा कवटाची चटणी झालेली आहे तयार, किती छान झालेली आहे बघा, मस्त अशी गूळ वगैरे घालून केलेली कवटाची चटणी पाचच मिनिटात होती बघा. आणि ही जर मुरून दिली ना तुम्ही संध्याकाळपर्यंत जरासं गूळ वगैरे मुरून दिलं ना तर इतकी मस्त लागते बघा, किती छान लागते. तुम्ही एकटे खाल, कोणाला देणार पण नाही, इतकी इतकी म्हणजे ती टेस्टी लागते. आपल्या चिंचेची चटणी लागते ना तशीच लागते, मस्त खूप छान लागते. टेस्ट केला बरोबर झालेलं आहे गूळ वगैरे. आणि पिकलेली जर कवटं असतील तर गूळ अर्धा घालायचा, जर थोडंसं कच्चं असेल कवट तर थोडंसं गूळ जास्त घालायचा. नक्की करा. आणि रेसिपी आवडली असेल तर पटदिशी लाईक करा, चॅनेलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि आपल्या ह्या ज्या रेसिपी आहेत तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर नक्की करा. तर ही कवटाची चटणी आता कवटं आलेली आहेत बघा मार्केटमध्ये, कर मिळत आहेत कवटं, आणि नक्की करून बघा, सगळ्यांना आवडेल, मुलांना तर खूपच आवडणार. टेस्टी चटपटीत अशी कवटाची चटणी नक्की करून बघा. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रेसिपी पहा, करा आणि केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा.